वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. उद्या म्हणजे सोमवारपासून हा सागरी किनारा मार्ग पूर्ण क्षमतेनं मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. या पुलावरून दक्षिण मुंबई ते वांद्रेपर्यंत दुतर्फा वाहतूक सुरू होणार आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. जालन्यातील अंतरवाली सराटीत त्यांनी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा आरक्षणाच्या सहा प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी ते उपोषणाला बसले. खासदार संजय राऊत आज शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. ते दुपारी चार वाजता साईबाबांचं दर्शन घेणार आहेत. शरद पवारांवर केलेल्या टीकेवरून जयंत पाटलांनी अमित शहांवर पलटवार केलाय. शरद पवार कृषी मंत्री असताना राज्यपालच नव्हे तर देशातला शेतकरी श्रीमंत झाला असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलेलं आहे. शरद पवारांनी जेवढं काम केलं तेवढं काम दुसरं कुणीच केलं नसल्याचा टोला देखील त्यांनी लगावलाय. शरद पवारांनी राजकारणात लक्ष घालण्यापेक्षा पंतप्रधान मोदींच्या विविध धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे असा टोला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी लगावलाय. संविधानाचा अपमान करणाऱ्यांना धडा शिकवणार या, या उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावर निलेश राणेंनी टीका केली आहे. राणेंनी उद्धव ठाकरेंचा अडाणी म्हणून उल्लेख केलाय. संविधानात किती पानं आहेत हे उद्धव ठाकरेंना विचारा अशी टीका त्यांनी केली आहे. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीकेला मंत्री शंभूराज देसाईंनी प्रत्युत्तर दिलंय. ठाकरेंनी मातोश्रीतून बाहेर पडून पाहावं, लोकांनी त्यांना स्पष्टपणे नाकारलंय अशी टीका देसाईंनी केलेली आहे. तर शिंदेंवर टीका करण्यापेक्षा ठाकरेंनी चार भिंतीतून बाहेर पडावं असं देखील ते म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीसांच्या दावोस दौऱ्यावर जयंत पाटलांनी टीका केलेली आहे. याआधीही त्यांनी अनेक उद्योग महाराष्ट्रामध्ये आणले, मग राज्यातील बेरोजगारी का हटत नाही असं वक्तव्य जयंत पाटलांनी केलंय. देवेंद्र फडणवीसांच्या दावोस दौऱ्यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. दावोसमध्ये मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मोठे करार झाले, मात्र ते विरोधकांना आवडले नाहीत, त्यामुळे ते टीका करतायत अशी प्रतिक्रिया शिंदेंनी दिली आहे. उपमुख्यमंत्रीपदाच्या प्रश्नावर उदय सामंतांनी गौप्यस्फोट केलाय. वडेट्टीवारांनी स्वतःच्या नावाचा प्रस्ताव शिंदेंकडे आणला होता असा दावा त्यांनी केलेला आहे. तसंच ज्यांचा अस्त झालाय त्यांनी स्वतःचा उदय करून घेऊ नये असं म्हणत सामंतांनी वडेट्टीवारांना टोला लगावलाय. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागात आणि शहरात देखील मोठ्या प्रमाणात चित्र त्रिशूलाच्या नावावर शस्त्रांचं वाटप होतंय असा खळबळजनक आरोप काँग्रेस नेता यशोमती ठाकूर यांनी केलाय. या सर्व शस्त्र वाटपाची माहिती आपण अमरावतीच्या पोलीस अधीक्षक आणि आयुक्तांना दिल्याचंही त्यांनी सांगितलंय. भाजप नेते अनिल बोंडे यांनी काँग्रेसच्या यशोमती ठाकूरांची तुलना महाभारतातल्या गांधारीसोबत केली आहे. अमरावतीमधील बांगलादेशी रोहिंग्यांवर कारवाई होत असल्यानं त्यांना दुःख होत आहे, त्यामुळे या त्रिशूल वाटण्याचं प्रकरण बाहेर काढत आहेत असं प्रत्युत्तर बोंडेंनी दिलंय. बीडच्या परळीतील जगमित्र कार्यालयात मंत्री धनंजय मुंडेंच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र तब्येत बरी नसल्यानं धनंजय मुंडे बैठकीला अनुपस्थित होते, त्यामुळे त्यांचे बंधू अजय मुंडेंनी बैठकीमधील उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे. अंबाबाईच्या कृपेनं महायुतीला मोठं यश मिळालंय, त्यामुळे आपण अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी आलो असल्याची प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिली. खासदार श्रीकांत शिंदेंचा चार फेब्रुवारी रोजी वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त कल्याण डोंबिवलीमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. राजकारणातला सिंघम खासदार श्रीकांत शिंदे असा आशयाचं बॅनर लावण्यात आले. वाल्मिक कराडला कोणीही पाठीशी घालणार नाही, देशमुख हत्येप्रकरणी तपास यंत्रणा योग्य ती कारवाई करते अशी प्रतिक्रिया भाजपा आमदार प्रवीण दरेकरांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर भाजपा आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. चौदा कोटी जनतेच्या मनात देशमुखांची हत्या करणाऱ्यांविरोधात राग आहे आणि ज्या दिवशी हे सर्व आरोपी फासावर जातील तेव्हा सर्व शांत होतील असं वक्तव्य धस यांनी केलंय. महादेव मुंडे खून प्रकरणी मोठी अपडेट समोर आलेली आहे. महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास अंबाजोगाई पोलीस उपाधीक्षकांकडे देण्याचे आदेश बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी दिले. राज्य सरकारनं सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली आहे. ईडब्ल्यूएस आरक्षण देऊन मराठा समाजाचं सरकारनं वाटोळं केलं अशी टीकाही त्यांनी केली आहे. ओबीसी मराठ्यांना पाठिंबा देत नस असतील तर चांगली गोष्ट आहे असं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलंय. न्यायासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असंही ते म्हणाले. देवेंद्र फडणवीस हेच मराठा समाजाला आरक्षण देतील याची खात्री असल्याचं वक्तव्य पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलंय. कोर्टात टिकणारं आरक्षण द्यायचं असल्याचंही ते म्हणाले. एसटीची भाडेवाढ म्हणजे महिलांना दिलेल्या सवलतीचा पैसा वेगळ्या मार्गाने वसूल करण्याचा प्रयत्न आहे अशी टीका जयंत पाटलांनी केली आहे. गरिबांपासून एसटी काढून घेण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. एसटीची दुरवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न करणार अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तर पुढील पाच वर्षात पंचवीस हजार नवीन बसेस खरेदी केल्या जातील आणि दुसरीकडे खराब एसटी बसेस टप्प्याटप्प्यानं स्क्रॅपमध्ये काढल्या जातील असंही ते म्हणाले. प्रवाशांना उत्तम सेवा देण्यासाठी आणि उत्पन्न वाढीसाठी एसटीची भाडेवाढ करणं गरजेचं होतं असं वक्तव्य विखे पाटलांनी केलंय. तर महिलांना पन्नास टक्के सवलत आणि ज्येष्ठांना मोफत प्रवास या सवलती बंद होणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. म्हाडाच्या घरांची पाच फेब्रुवारीला लॉटरी निघणार आहे. या लॉटरीचा निकाल तात्काळ मोबाईलवर एसएमएसद्वारे दिसणार आहे. या लॉटरीसाठी पंचवीस हजार अर्ज अनामत रकमेसह आले. कोकणातील रेल्वे प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. लांब पल्ल्याच्या दहा अतिजलद गाड्या आता रोहा स्थानकात थांबणार आहेत. खासदार सुनील तटकरे यांच्या पाठपुराव्यानंतर कोकणातील प्रवाशांची ही मागणी पूर्ण झाली आहे. अलिबागपासून खेडपर्यंतच्या प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये शंभर टक्के सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहेत. सीसीटीव्ही युक्त मिशन शाळा कवच हे उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर जिल्हा परिषदेनं हा उपक्रम राबवलाय. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये एक लाख चव्वेचाळीस हजार तीनशे चोवीस विद्यार्थी शिक्षण घेत असून सात हजार आठशे बत्तीस पेक्षा अधिक सीसीटीव्ही शाळेमध्ये बसवण्यात आले.
दहावी आणि बारावीच्या परीक्षेवर शिक्षकांनी बहिष्काराचा इशारा दिलेला आहे. परीक्षा केंद्रावर इतर शाळेचे पर्यवेक्षक नेमण्यास शिक्षकांनी विरोध केलाय. परीक्षा केंद्रावर त्याच शाळेतील पर्यवेक्षक, केंद्र संचालक आणि कर्मचारी नियुक्त करता येणार नाही या बोर्डाच्या निर्णयाला शिक्षक आणि संस्था चालकांच्या संघटनांकडून विरोध करण्यात आलाय. परिवहन विभाग नवी मुंबईच्या वतीनं आरटीओ प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बेलापूरमधील मैदानात आयोजित क्रिकेट सामन्यामध्ये अधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या क्रिकेट सामन्याच्या माध्यमातून वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती देखील करण्यात आली. चंद्रपूरमध्ये राष्ट्रीय मतदार दिन साजरा झालेला आहे. यावेळी जिल्हा प्रशासनानं निवडणूक कार्यामध्ये चांगली कामगिरी बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मान केलाय. तसंच नवीन मतदारांना ओळखपत्रही देण्यात आलेली आहेत. प्रशासनानं या ठिकाणी मतदान जनजागृतीसाठी विविध कार्यक्रमांचंही आयोजन केलं होतं. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या रायगड जिल्ह्यातील व्यक्ती आणि संस्थांना रायगड पोलीस दलाकडून जीवनदूत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. रस्ते वाहतूक अभियान अंतर्गत या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक उपस्थित होते. अक्षय शिंदेनं बलात्कार केलाच नव्हता असा खळबळजनक दावा आमदार जितेंद्र आव्हाडांनी केलाय. अक्षय शिंदेचा एन्काउंटर खोटा होता असं आव्हाड म्हणालेत. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या जनआक्रोश मोर्चा दरम्यान आव्हाडांनी हे वक्तव्य केलंय. दरम्यान त्यांचं हे वक्तव्य आवडलं नसल्याची प्रतिक्रिया भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे. अक्षय शिंदेबाबत आव्हाडांनी केलेल्या दाव्यावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. आव्हाडांच्या वक्तव्याकडे लक्ष देण्याची गरज नसल्याची टीका त्यांनी केली, तर या प्रकरणी चौकशीतून गोष्टी समोर येतीलच असंही ते म्हणाले. दिव्यांगांचा पाच टक्के राखीव निधी खर्च करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये आंदोलन करण्यात आलं. दिव्यांग बांधवांनीही मतदान करून आपलं सरकार निवडलंय, मात्र लोकप्रतिनिधी दिव्यांग बांधवांच्या मागण्यांची दखल घेत नसल्याचा आरोप दिव्यांग संघटनेनं केला. येवल्यातील जनता नागरी सहकारी पतसंस्थेत ठेवण्यात आलेली फिक्स डिपॉझिटची रक्कम देण्यात आली यावी या मागणीसाठी ठेवीदारांनी आमरण उपोषण सुरू केलंय. पतसंस्थेनं ठेवीवर बारा टक्के व्याज देण्याचं आमिष दाखवल्यानंतर शेकडो ठेवीदारांनी वीस कोटींहून अधिक रक्कम फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवली होती. मात्र आता पतसंस्थेत पैसे नसल्याचं सांगण्यात आल्यानं ठेवीदारांच्या तोंडचं पाणी पळालंय. नागपुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसनं ईव्हीएम विरोधात आंदोलन केलं. माजी मंत्री नितीन राऊत, आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी निवडणूक आयोग आणि ईव्हीएम विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मोठ्या प्रमाणात कोकेन जप्त करण्यात आलेलं आहे. टांझानियावरून आलेल्या प्रवाशाकडून तब्बल सात पूर्णांक पाच कोटी रुपयांचं सातशे एकावन्न ग्रॅम कोकेन जप्त करण्यात आलंय. या प्रवाशाने पोटामध्ये लपवून कोकेनची तस्करी केलेली होती. त्याच्या पोटातून तब्बल पंचावन्न कॅप्सूल जप्त करण्यात आल्यात, तर सोन्यासह परदेशी चलनही जप्त करण्यात आलंय.
पुण्याच्या दौंडमध्ये हत्या करून पळून गेलेल्या आरोपीला कर्नाटकमधून अटक करण्यात आलेली आहे. तब्बल दोन वर्षांपासून हा आरोपी फरार होता. आरोपीनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला कोर्टानं सा-, पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तिलक वर्माच्या नावात बहात्तर खेळीच्या जोरावर चेन्नई टी ट्वेंटीत भारतानं इंग्लंडचा पराभव केलाय. टीम इंडियानं इंग्लंडचा दोन विकेट्सनं पराभव करत सिरीजमध्ये दोन शून्य अशी आघाडी घेतली आहे. तिलक वर्मानं टीम इंडियाच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. वर्माला मॅन ऑफ the match पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील गुनाट निमोणे परिसरात सीएससी सेंटरचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. सीएससी सेंटरमध्ये नागरिकांना स्वस्त धान्य मिळवून देण्यासाठी हजारो रुपयांची मागणी केली जात असल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केलाय. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करू असं आश्वासन तहसीलदारांनी दिलंय. ठाण्यात एका खासगी शाळेतील शिक्षकानं महिला शिक्षकांसोबत गैरप्रकार केलाय. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात ही घटना घडलेली आहे. या प्रकारानंतर मनसेनं शाळेत शिरून शिक्षकाला चोप दिलाय.